लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाणे येथील मराठी ग्रंथ संग्रहालय सभागृहात 11 ऑगस्ट रोजी नेपाळ येथील गांधी पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. गांधी नोबेल अवॉर्डनं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमास गांधी पीस फाउंडेशन नेपाळ भारताचे प्रभारी डॉक्टर सुनील सिंह परदेशी, ठाणे येथील प्रसिद्ध व्यापारी सुरेश शर्मा यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत पदवीदान समारंभ संपन्न झाला. संपूर्ण महाराष्ट्रातून नागपूर, Mumbai, नाशिक, जळगाव, नगर, कल्याण येथून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन छावा क्रांतीवीर सेना उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष किरण डोखे यांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेली आहे. दरम्यान गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीने या कार्यक्रमाचं खास आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सुनील परदेशी यांनी पार पाडली. ठाणे येथील कार्यक्रमात 10 मान्यवरांना मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली आणि गांधी पीस नोबेल अवॉर्ड यानं पुरस्कार्थींना पुरस्कृत करण्यात आलं. दरम्यान या पुरस्कारामुळे खांद्यावर असलेली सामाजिक जबाबदारी आणखी वाढली असल्याचे मनोगत यावेळी किरण डोखे यांनी व्यक्त केले. दरम्यान किरण डोखे यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.